सुरवाडे दादा, तुमचं या पुलाबद्दल काय म्हणणं आहे? आता गुन्हे दाखल झाले पोलीस स्टेशनला, आता पुढचं काय?
अजून काही रस्ता चालू नाही आहे मग.
आता सुरू रस्ता का सुनी सुरू नाही केला त्यांनी?
अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा आहे.
बर, तुम्ही कोर्टात कधी कधी गेले याच्यासाठी?
त्याच्यासाठी आम्ही ज्यावेळी पुलाचं काम मंजूर झालं आणि तो शेतकरी आडवा आला, त्यावेळी यांनी मला सांगितलं की तुम्ही त्रयस्थ म्हणून जर याच्यात भाग घेतला तर याला स्टे मिळणार नाही, तुम्ही भाग घ्या म्हणजे रस्त्याचं काम होईल.
हं, हं, हं.
त्या या बांधकाम खात्याचे अधिकारी.
कोण असं कोण म्हणे? ते म्हणत तुम्हाला की त्रयस्थ म्हणून त्यांनी स्वतः काही कारवाई केली नाही.
हो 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 त्यांनी बी केली ना, पण त्रयस्थ म्हणून तुम्ही व्हा.
बर बर.
त्याप्रमाणे मी आणि इनुस इनुस अब्दुल आम्ही त्रयस्थ म्हणून प्रतिज्ञापत्र सेशन कोर्टामध्ये दिलं आहे.
हं, हं.
या केसमध्ये सेशन कोर्टानं पहिल्यांदा त्यांचा मनाई हुकमाचा अर्ज नामंजूर केला आहे.
बर.
मनाई हुकमाचा अर्ज नामंजूर केल्यावर मी स्वतः वेळोवेळी त्यांना सांगितलं आहे.
म्हणजे ज्याने अतिक्रमण केलं त्याचा अर्ज नामंजूर केला.
हो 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 कोर्टानं, सेशन कोर्टानं नामंजूर केला.
बर बर.
अर्ज नामंजूर झाल्यावर मी संबंधित उपअभियंत्याकडे गेलो, त्या कनिष्ठ अभियंत्याकडे गेलो की बुवा हा रस्ता चालू करा, आम्हाला तीन किलोमीटर फेऱ्यानं जावं लागतं आहे. हा प्रमुख जिल्हा मार्गापैकी एक आहे, त्याचा नंबर अकरा आहे आणि हे तुमचंच काम आहे.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे
हा कोणत्या योजनेतून झालेला आहे रस्ता?
हा आदिवासी उपयोजनेतून झाला आहे.
हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
या रस्त्यावरून साधारण किती शेतकऱ्यांचा वापर आहे, कोणत्या कोणत्या गावांचा आहे?
अरे बापरे, सातोद, कोळवत, परसाळे, वडरी, मोराळा, हरिपुरा, वाघजिरा, गाडऱ्या, जामण्या,
आत आता गुन्हे दाखल तर होऊन गेले, आता तुमची काय अपेक्षा आहे?
सर्रास वापर बंद झाला या लोकांचा. आमची अपेक्षा एवढीच आहे की अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा करू नये आणि तो रस्ता तात्काळ चालू करावा.
हं, बरोबर. चालेल, ओके, धन्यवाद.